अय साक्षी, केलं का नाही चिकन?
आ? नाही, आता करायला की.
आता कळाली का?
हा, फोडणी द्यायले.
शिजवून ठेवलं काय?
हो, शिजले.
हा, फोन दिली.
हो.
ही काय आहे ह्याच्यात?
ते लसूण, अद्रक,
लसूण, अद्रक आणि टमाटर, हा, खोबरं आणि ही तेल टाकलं का?
टमाटर, खोबरं. तेल टाकलंय.
तेल, हा,
हा, आता गरम झाल्यावर लसूण टाकायचं.
लसूण का? मसाला नाही का?
मसाला पुढे नाही टाकायचं.
मसाला संपलाय. बर, आता एवढ्यावर होतंय.
हो,
नंबर एक होतंय का कसं?
नंबर एक होते.
हा, बनव मग. तो तर रसाच खातीर वाटत नाही का? हा,
हा,
अगे हे करून मटण तर देत नाही ना, रसा खाते माझ्या घरी का नाही?
गं तुम्ही खाऊन पार करता समजा मटण, मला हे करता.
हो, लागले सांगा. कवा खाते? मला एक सुद्धा पीस देत नाही ना. आता एवढं मी खाणार आहे, तुला निका रसा.
बर, खावा खावा, जेवढं खायचं तेवढं खावा. बस का?
ते काय टाकलंय? लसूण का?
हा, लसूण. आता टमाटर
काय टमाटर. आ हा हा हा, ही मटण मसाला डब्बा टाकलं टाकेन, टमाटर आणि लसूण टाकलाय मधी. हा, दूध लय लागायला बघ. आ, ते फुकू का मी? हा,
लागला की.
लय खावट आज मटण आणायला लावलं
हो, आज लय खाऊ वाटायले.
आणि आज चिकन का नाही झालं का?
हे टमाटर अजून तळायचं मऊ उद्या की.
मग होऊ द्यायचं का?
हा,
राहू द्यायचं की तसंच
अगं मऊ उद्या.
का?
असं कच्च दिसतंय वा, मऊ झालं मऊ शिजल्यावानी वाटतंय.
हा, आता काय टाकायचं?
खोबरं.
आता खोबरं का? खोबरं मसाला पण पाहिजे होता का नाही?
मसाल्यानं टेस्ट येते जरा.
मसाल्याला टेस्ट येते.
मसाला पुढेच नाही.
आता काय आहे टाकायचंय?
चटणी
चटणी. आता किती चमचे टाकायची?
एक.
एकच?
हा,
अरे वा, बर,
एक आणि थोडी थोडी टाक तिखट व्हायला.
थोडी टाकायची का? बाबा आता तर मग खाय.
जाळ फुका बरं, धुरले लागलाय.
तुला कशाने तिखट आवडत नाही का? मला तर तिखट बी आवडत नाही, स्वतः सारखंच करते या.
जाळ फुका, धूर झालाय.
स्वतःला तिखट खाऊ वाटते म्हणून मला पण हे करून टाकी जा सगळं का नाही?
चिकन चिकन टाकायचं बघा.
स्वतःला तिखट खाऊ वाटलं की मला बी तसं तिखट चारायचे. मला सपक काढायचं होतं थोडं.
सपक नाही खायचं, तिखटच खायचं, चांगलं असतंय.
काय सपक नाही खायचं? हो.
तसली काय सवय सपक खायची?
हो.
मग
थोडं मला तिखट नाही जमत तर.
ढेवून खावा बस का?
आणि असंच ठेवाय काय होतं तुला?
असंच नाही ठेवायचं, तिखट खायचं, चांगलं असतंय.
का तिखट खायचं? हम्म. ओ हा हा, नंबर दिसायले. दोन तर माझ्या डोळ्यामध्ये गेला बघ मनाचा, लय डोळ्यात दूर गेला.
मग जाईनच की, आम्हाला कसं होतंय या चुलीपाशी इथं थांबाई होतंय तुम्हाला.
अ हा हा, एकच नंबर दिसायले बा का नाही? इथं नाही उभा सारखं लय दूध लागायला लागलाय.
जाऊ मग बाहेर, बरं सारखं नाही,
जावा म्हणजे बाहेर आणि तू काय काय गायब मध्ये सगळं.
मी लगेच पार करते खाऊन.
हा, काय करते शहाणी साहेब.
हा, असंच खावत आले तळ्याला.
पाणी टाक तेवढंच पुरवून का आपले सगळे लगेच.
पाणी नाही, पुन्हा टाकते पाणी.
कवा?
पुन्हा तळलो का एकदा भारी मग
हा. हा. ओ हा हा हा, एक.
वास कसला येईल का वास?
हा हो, एकच नंबर येत आहे. झालं का सामान बिमान समजा?
झालं,
मसाला संपलता.
मसाला संपला.
जाऊ दे बाई, खाऊ आता कसं तरी का नाही?
हो,
पाणी नाही का?
टाकू पाणी, टाकू पाणी.
टाक आता, टाक. बाद झालं, बाद झालं का तळायचं?
हो, टाकते पुन्हा,
टाक. येत नाही ना काय नाही भाजी.
टाकते घे.
नाही का पाणी?
मग करून दाखवा, करून दाखवा तुम्ही.
हा येते मला. पाणी टाक. हा नाही
नाही टाकणार पाणी, झालं, नाही टाक.
नाही होय. बर, झालं का?
हो,
होय. लय नंबर एक दिसाय नाही.
बघा बरं चाटून.
गिबर टाकतो तुझं सगळं बघून कर.
जाऊ द्या, वाटण बघ ना धरा.
बाबा लय तिखट जास्त केलं रे. नंबर एक झालाय पण तिखट जास्त जास्त झालं. तुला मला म्हणतोय सपक गाडी जा.
बरं एक पीस खावा. हा का?
नको.
पोळण.
जी नाही पोहत, नाही पोहत, जी नाही पोहत. हा हा, आले पोहायला लागलं की.
ठेवा म्हणलं तर हातातच घेतलं काय नाही ते.
आ.
गरम गरम खायचं. तो का ते कसं खायला गरम गरम.
हा हा हा, एक नंबर.
जिबीला पोळ सटके येते.
झालं का?
झालं.
वाढ मग.
वाढू का लगेच?
वाढ.